जय शिवराय मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की यूट्यूबवर व्हिडिओ आपण अपलोड करावेत, आपण एक यूट्यूबर व्हावं. पण हे youtube channel चालू करण्यासाठी कुठल्या गोष्टीची आवश्यकता असते, कुठल्या गोष्टी गरजेच्या असतात, याविषयी काहीच माहिती नसल्यामुळं बरेच जण आज करू उद्या करू म्हणत म्हणत youtube channel सुरू करत नाहीत, ते त्यांचे व्हिडिओ बनवत नाहीत किंवा अंगामध्ये त्यांच्या तसे गुण असूनही youtube channel चालू करू शकत नाहीत. मित्रांनो, youtube channel चालू करण्यासाठी असं काही मोठं भांडवल लागत नाही. म्हणजे तुमच्याकडं लाख रुपयाचा कॅमेरा असावा, पाच पंचवीस हजाराचा माईक असावा, दहा वीस हजाराची लाइटिंग असावी, पाच दहा हजाराचा ट्रायपॉड असावा, गिम्बल असावा, अशा काही गोष्टींची आवश्यकता अजिबात नसते मित्रांनो. तर आपल्याला youtube channel चालू करण्यासाठी अतिशय कमी भांडवलाची गरज असते. भांडवल नाही म्हटलं तरी चालेल, कारण असा हा खर्च आपण कधीही करू शकत असतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला शिकवणार आहे की हजार ते दीड हजार रुपयामध्ये आपण youtube channel कसा सुरू करायचा याबद्दलच्या काही महत्त्वाच्या tips. मित्रांनो, youtube channel चालू करण्यासाठी आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे मोबाईल. आपल्याकडे साधा अँड्रॉइड मोबाईल जरी असला तरी आपण त्या मोबाईलच्या आधारे youtube channel चालू करू शकतो, आपले व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. आणि हे जे व्हिडिओ आपण रेकॉर्ड करू शकतो, उच्च क्वालिटीचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या साध्या मोबाईलमध्येही आपण ते व्हिडिओ शूट करू शकतो. त्यामुळे आपल्याकडे एक लाख दोन लाख रुपयाचा, पाच पन्नास हजाराचा सोनीचा किंवा इतर कुठल्या कंपनीचा कॅमेराच असावा अशी कुठलीही गोष्टीची गरज नाही. आपल्याकडे एक साधा मोबाईल जरी असला दहा पंधरा हजाराचा, तो आपल्याकडे रेग्युलरली असतोच, तर त्यामुळे आपल्याला सेपरेट त्याच्यासाठी खर्च करायची गरज नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडं आपल्याला वाटतं की एखादा चांगला माईक असावा. मित्रांनो, आपला जो मोबाईल आहे त्या मोबाईलमधूनही आपण चांगल्या पद्धतीने रेकॉर्डिंग करू शकतो. त्याच्यानंतर प्रश्न राहतो तो लाइटिंगचा. मित्रांनो, तुम्ही जर आउटडोअर शूटिंग करणार असला तर तुम्हाला लाईटची अजिबात आवश्यकता नाही. बाहेर जर तुम्ही व्हिडिओ शूटिंग करत असला, आउटडोअर व्हिडिओ शूटिंग, तर त्याच्यासाठी तुम्हाला लाइटिंगची अजिबात आवश्यकता नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माईक. हा माईक मी आता सांगितलं की तुम्हाला माईकची अजिबात आवश्यकता नाही. आपण मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून जो व्हिडिओ शूट करणार आहे त्याचा जो ऑडिओ क्वालिटी आहे, व्हिडिओ क्वालिटी आहे, तो आपण व्हिडिओ एडिट करत असताना त्याची ऑडिओ व्हिडिओ क्वालिटी आपण सुधारू शकतो. आपण कुठल्या विषयावर youtube channel चालू करायचा. मित्रांनो, तुम्ही शिक्षक असाल तर एज्युकेशनल व्हिडिओ चालू करा. शिक्षक, वकील, डॉक्टर तुम्ही जर असाल, तुमच्या फील्डमधले तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करून youtube चॅनलवर अपलोड करू शकता. बरेच लोक असे आहेत की त्यांनी त्यांच्या नोकऱ्या सोडून youtube channel चालू करून लाखो रुपये आज कमवत आहेत. तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करता त्या फील्डमधले व्हिडिओ शूट करा. किंवा आपण आपलं शिक्षण झालेलं आहे, आपलं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि आपल्याला कुठलाही कामधंदा नाही, अशा वेळेस तुम्ही आपल्याकडे असणारे जे मंदिर आहेत मंदिराला व्हिजिट करा, किल्ल्याला व्हिजिट करा. त्याचबरोबर जी प्रेक्षणीय स्थळं आहेत किंवा निसर्गरम्य स्थळं आहेत, निसर्गरम्य स्थळाला तुम्ही भेट द्या आणि त्याचे व्हिडिओ शूट करून तुम्ही तुमच्या youtube चॅनलवर अपलोड करू शकता. त्याचबरोबर आपला महाराष्ट्र जास्तीत जास्त शेतीशी निगडीत आहे, त्यामुळे शेतीविषयक जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पण आपण अपलोड करू शकता. लेडीजसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही किचनसाठी व्हिडिओ किचनचे व्हिडिओ अपलोड करू शकता किंवा जे विणकाम करणं किंवा टेलर काम करणं किंवा रांगोळी हे असे वेगवेगळे विषय आहेत त्यावर आपण आपले व्हिडिओ शूट करून आपल्या youtube चॅनलवर अपलोड करून आपण आपलं चांगलं एक youtube channel सुरू करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण पैसेही कमवू शकतो. त्याचबरोबर आपली जी कला आहे ती कला दिवसेंदिवस वाढत जाईल आणि आपले जे प्रेक्षक आहेत ते प्रेक्षक पण त्यानंतर वाढत जातील, आपले सबस्क्रायबर वाढत जातील. चांगले व्ह्यूज जर आले तर आपल्याला लाखामध्ये नाही तर दहावीस हजारामध्ये जरी आपली जरी कमाई झाली तरी त्यामधून तुमचं घर खर्च भागणार आहे, तुमचे एक उत्पन्नाचं नवीन साधन तयार होणार आहे. त्यामुळं youtube channel चालू करत असताना आपल्याला चांगला कॅमेरा असावा, चांगला माईक असावा, लाइटिंग लाइटिंग चांगली असावी, या अशा कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. आपण हजार दीड हजार रुपयामध्ये आपण आपला youtube channel चालू करू शकतो. त्यामध्ये आपण एक साधा मॅप साधा ट्रायपॉड घेऊ शकतो. दोन अडीचशे रुपयापासून जे छोटे ट्रायपॉड आहेत त्याच्या किमती सुरू आहेत. अशा प्रकारचे दोन अडीचशे रुपयाचे ट्रायपॉड आपण घेऊ शकतो. माईकच जर हवा असेल आपल्याला तर अडीचशे तीनशेपासून माईकच्या किमती सुरू आहेत, ते माईक घेऊ शकतो. त्याचबरोबर लाइटिंग जर तुम्हाला कमी किमतीमध्ये पाहिजे असेल तर शे पाचशे रुपयामध्ये तुम्हाला रिंग लाईट मिळते. ती रिंग लाईट घेऊन तुम्ही तुमचे व्हिडिओ इंडोर शूट करू शकता आणि आपली जी व्हिडिओ क्वालिटी आहे ती व्हिडिओ क्वालिटी चांगल्या पद्धतीची करू शकता. आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपला नवीन youtube channel चालू करून त्या चॅनल आधारे आपण आपले youtube channel सुरू करू शकता. मित्रांनो, त्यामुळं youtube चालू करण्यासाठी मोठा बाऊ करायची कुठलीही आवश्यकता नाही. आपण बरेच जण असे आहेत की youtube channel सुरू करू पण त्यासाठी काय लागतं, कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे याविषयीची मनामध्ये भीती असते आणि तीच भीती दूर करण्यासाठी आपल्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर कुठल्या youtube channel सुरू करत असताना तुम्हाला कुठल्या प्रकारची जर भीती वाटत असेल, अडीअडचणी येत असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्या तुमच्या अडचणी कमेंट करू शकता. त्याचबरोबर youtube channel चालू करण्यासाठी तुम्हाला एखादा विषय सुचत नसेल तर त्याविषयीचे व्हिडिओ पण मी यापुढे बनवणार आहे. आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा याविषयी मी आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं youtube channel सुरू करायचं असेल तर या पद्धतीनं या छोट्या छोट्या गोष्टींच्या आधारे आपण सहजासहजी youtube channel सुरू करू शकतो. तर मित्रांनो, ही होती youtube channel प्रायमरी स्टेजला सुरू करण्याविषयीची महत्त्वाची माहिती. youtube channel सुरू करण्यासाठी कुठल्या गोष्टी लागतात याबद्दलची थोडक्यात माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.